पंढरपूर शहराच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ पाहायला मिळत आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अवघ्या काही दिवस आधीच भालके गटाला मोठा धक्का बसला आहे. भालके गटाचे निष्ठावान नगरसेवक बालाजी काका मलपे यांनी काल माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भाजपामध्ये प्रवेश केला आहे. बालाजी काका मलपे हे इसबावी या भागातून स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. काल त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर भालके गटाला हा उपनगरातून मोठा धक्का मानला जात आहे. तर त्यांच्या या प्रवेशामुळे भारतीय जनता पार्टी आणि पांडुरंग परिवाराची ताकद वाढली असल्याचे दिसून येत आहे. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी पंढरपूर शहराच्या विविध विकास कामांबाबत बोलताना माजी आमदार प्रशांत परिचारक काय म्हणाले पाहूया.
आपण सगळे निवडणुकीपुरतं राजकारण, इतरच्या वेळेस समाजकारण या भूमिकेतनं काम करणारी माणसं आहोत. स्वर्गीय मोठ्या मालकांनी जवळ आयुष्यातली तीस वर्ष आमदारकीच्या माध्यमातून या शहरासाठी, परिसरासाठी खर्ची घातली. म्हणजे इथं आल्यानंतर मला एकोणीसशे पंच्याऐंशीची निवडणूक आठवली, कर्णा शिंदेची. आणि इथं काही नव्हतं, सगळे मातीचे रस्ते, छोट्या पायवाटा, लोक शेती करायचे, नांगरायची, पेरायची, अशा पद्धतीचा हा परिसर. पण हळूहळू या परिसरामध्ये डेव्हलपमेंट होते आहे, विकासाला चालना होते आहे. मी आत्ताच येत असताना आमच्या सहकाऱ्यांना म्हटले की कॉलेज चौकातनं इकडं इसबावीला चालल्यानंतर आता आपण खरंच इसबावी परिसरात आहे का नाही असं वाटत नाही. इतकी डेव्हलपमेंट होते आणि चालू आहे, पुढच्या काही दिवसात ते पूर्ण होईल. तो या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली आपण काम करायचा निर्णय या ठिकाणी करत असताना दोन पावलं मागं सरकून सुद्धा या ठिकाणी आपल्याला विकास करता येतो हे माझ्या रूपानं तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. माझ्याकडे सगळं होतं, परंतु कुठंतरी सरकार पाठीशी असल्याशिवाय डेव्हलपमेंट होत नाही आणि त्यामुळे मी विधानसभेला दोन वेळेस स्वतः इच्छुक होतो तरी मी थांबलो आणि त्याचा परिणाम म्हणून आज जवळजवळ चार पाचशे कोटी रुपये राज्य सरकारने आपल्या शहरासाठी आता इथे विकास कामं सुरू आहे. म्हणजे पाच वर्षापूर्वी मी सांगितलं होतं की मला वाखरी ते पंढरपूर हायवे करायचा आहे, वेळ गेला पण त्या कामाला आता मूर्त स्वरूप यायला लागलं. म्हणजे तुमच्याशी इथे यायच्या अगोदरच त्या ठेकेदाराला बोलवून थांबलेल्या कामं सुरू करण्याबाबतची बैठक मी आमच्या एन एच आयच्या लोकांबरोबर घेतली. तेव्हा काम करणं एवढ्याच ध्यासानं आपण सगळेजण एकत्र आलोय. निश्चितपणे मला खात्री आहे की उद्याच्या पाच ते दहा वर्षामध्ये आपल्याला पूर्ण पंढरपूरचा चेहरा बदलायचा आणि वारीवरती जगणारं गाव अशी जी पंढरपूरची एक ओळख मागच्या पन्नास वर्षामध्ये होती, पण त्या वारीला अर्थकारणाचं रूप देणं आणि त्यातून आपल्या शहरामध्ये अधिकचा आर्थिक लाभ कशा पद्धतीनं झाला पाहिजे आणि मग त्यासाठी जे जे करावं लागेल ते करण्याचं आपलं सगळं नियोजन आहे. खरं म्हणजे निवडणूक वगैरे आचारसंहिता नसती तर हे काम एव्हाना सुरू झालं असतं, परंतु पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये या पंढरपूरच्या विकासाकरता खूप मोठी योजना राज्य सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी हातात घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्या सगळ्याचं योगदान असण्याची गरज आहे. त्यामुळे या भागातलं नुसतं मंदिर परिसर नाही तर पंढरपूर शहराच्या चारही बाजूला चांगले रस्ते, पाणी, ड्रेनेज, दिवाबत्ती, पार्किंगच्या व्यवस्था, वारकऱ्यांकरता चांगल्या सेवा सुविधा अशा पद्धतीचे मोठं प्लॅनिंग या शहरामध्ये सुरू आहे. आणि नुसतं पंढरपूर शहर नाही तर नदी, चंद्रभागा नदी, मग ती शुद्ध करणं असेल, त्याचं पाणी चांगलं ठेवणं असेल, नदीच्या पलीकडे नवीन पंढरपूरची डेव्हलपमेंट असेल, त्या सगळ्या कामाला भविष्य काळामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात प्लॅनिंग करायचंय, नियोजन करायचंय आणि त्याकरता आपल्या सगळ्या भागातील तरुण सहकाऱ्यांची आज सहकार्याची गरज आहे. निश्चितपणे बालाजी भाऊच्या रूपानं मग विशाल आहे, सुभाष नाना आहे, सुनील आहे, सगळीच कंपनी आहे आणि गणेश भाऊचे नेतृत्व आहे. त्यामध्ये आपण निश्चितपणे या भागाला एक वेगळी ओळख भविष्य काळामध्ये निर्माण करूया. त्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं बालाजी भाऊला मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून त्यांच्या ज्या सगळ्या इच्छा असतील त्या इच्छा मनातल्या पूर्ण व्हाव्यात, चांगलं काम त्यांच्या हातनं व्हावं अशीच आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Rokhthok Maharashtra news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पाहत रहा Rokhthok Maharashtra news. धन्यवाद.